Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
सम्यक न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे सर आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. ते सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचारार्थ सोलापूर येथे आले आहेत. सर, Jaibheem सर.
Jaibheem.
तर सर, आपण बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचारार्थ सोलापूर येथे आलेले, तर आपले काय भूमिका आहे?
मुळामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची ही जी लढाई आहे ती दोन पक्षाची किंवा दोन जातींची किंवा दोन व्यक्तींची लढाई नाही, ती विचारांची लढाई आहे. एक विचार आहे माणसाला स्वातंत्र्याच्या, समतेच्या आणि न्याय हक्काच्या वाटेवर घेऊन जाणारा विचार आहे आणि दुसरा विचार जो या माणसाला गुलाम बनवून पाहणार आहे. पहिला जो विचार आहे तो संविधानाचा विचार आहे, तो महात्मा बसवण्णांचा विचार आहे, तो महाकारुणिक तथागत बुद्धाचा, बाबासाहेबांचा तो विचार आहे आणि त्या विचाराचे प्रतिनिधी म्हणून सध्या बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी लढाई लढत आहेत. आणि महात्मा बसवण्णांच्या विचाराचा अनुयायी म्हणून केवळ माझंच नाही तर समतेच्या मार्गावरल्या प्रत्येक व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आणि आपलं राष्ट्रीय आणि संविधानिक कर्तव्याचं पालन करणं. आणि यासाठी आम्ही गेल्या 5 दिवसापासून या सोलापुरामध्ये आहोत. लिंगायतांशी, बहुजन समाजाशी संवाद साधण्याचा आमचा हा प्रयत्न चालू आहे.
तर सर, आता आपल्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे महाराज उभे आहेत त्याबद्दल लिंगायत समाजाची भावना काय आहे?
वास्तविक पाहता लिंगायत हा एक स्वतंत्र धर्म आहे. लिंगायत ही जात नाही, तो एक स्वतंत्र धर्म आहे की जो 12व्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांनी त्या धर्माची स्थापना केली आहे. वैदिक व्यवस्थेच्या, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधातली ही लढाई आहे आणि त्या लढाईचं नेतृत्व कधीही पूजनीय महाराजांनी केलेलं नाही, जे आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीचं म्हणणं असं आहे की जयसिद्धेश्वर स्वामीजी हे लिंगायतांचे धर्मगुरू आहेत आणि म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी देतो आहे. पण लिंगायतांची धर्मगुरू ज्यांना भाजप सांगते आहे त्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की मी सनातन वैदिक धर्माचा घटक आहे, मी हिंदू आहे, मी वैदिक आहे. अशा प्रकारची भूमिका पूजनीय महाराजांची आहे. त्यामुळे इकडे भाजप म्हणते लिंगायतांचे गुरु आहेत आणि महाराज स्वामीजी म्हणतायत मी वैदिक आहे, ती मोठी कॉन्ट्रोवर्सी आहे. आणि म्हणून त्यांचा लिंगायत आंदोलनाशी अर्थार्थी कुठलाही संबंध नाही.
देशभरात जेवढे लिंगायतांचे मोर्चे झाले, वेगवेगळ्या संघटनांनी, संस्थांनी, मठापीठांनी मोठं योगदान दिलंय, पण त्या सगळ्या योगदानामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे जे उमेदवार आहेत पूजनीय जयसिद्धेश्वर स्वामीजी, त्यांचं लिंगायतांच्या चळवळीत कुठलंही योगदान नाही. असं असताना महात्मा बसवण्णांच्या विचाराच्या विरोधामध्ये काम करत असताना, मठामध्ये अस्पृश्यता, सवळं ववळं या सगळ्या गोष्टी पाळत असताना देखील जर ते लिंगायतांचे गुरु म्हणून घेत असतील तर मला असं वाटतंय भाजपालाच लिंगायतांची विचारधारा कळाली नाहीये. महाराजांना तर खोडून देखील ते न कळल्यासारखं करतायत. आणि या सगळ्याचा वापर करणारी मनुवादी व्यवस्था, ज्याला आम्ही संघप्रणित व्यवस्था म्हणतो, ही त्याचं एक सगळ्यात मोठं षडयंत्र आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ते फारसं काही परिणामकारक ठरणार नाही. जो पुरोगामी विचारांचा लिंगायत आहे, जो परिवर्तनवादी महात्मा बसवण्णाला बाप म्हणतो, महात्मा बसवण्णांना आदर्श मानतो आणि त्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करणारा जो लिंगायत आहे, जो शिवयोगी सिद्धरामेश्वरांसोबत इमान राखणारा लिंगायत आहे, तो लिंगायत निश्चितपणे बाळासाहेबांच्या पाठीशी येईल. आणि मनुवादी, जातीयवादी, अंधश्रद्धा, अस्पृश्यता, संविधान विरोधी, माणसा माणसात मतभेद करणारे आणि वर्णव्यवस्था, जातव्यवस्था, वर्गव्यवस्था लागू करू पाहणारे लोक हे जातील महाराजांच्या मागे. त्यामुळे आम्ही लिंगायत विचारधारेचे लोक, लिंगायत चळवळीचे लोक पूर्ण ताकदीनं बाळासाहेबांच्या पाठीशी आहोत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.